नमस्कार मुलांनो, तर AADIRAJ CLASSES या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या वर्षीचा आपला हा पहिला दहावीचा व्हिडिओ आहे, म्हणजेच गणित भाग 1 मधला हा पहिला चॅप्टर आहे, तो आता आपण शिकवायला सुरुवात करूया. तर बघा, त्या चॅप्टरचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. तर आता याच्यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत ते आता आपण बघूयात. दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवण्याची पद्धती, आता त्या कोणत्या पद्धती आहेत बघा, तर एक आहे आलेख पद्धत आणि दुसरी आहे क्रेमरची पद्धत आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आपण काय शिकणार आहोत बघा, दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणे. आणि तिसरा मुद्दा आपल्याला शिकायचा आहे एकसामायिक समीकरणांचे उपयोजन. आता हे तीन जे मुद्दे आहेत ते आपल्याला या दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये शिकायचे आहेत. आता बघा, आता याच्यामध्ये खाली त्यांनी पॉईंट दिलेला आहे, चला जरा आठवूया. आता याच्यामध्ये बघा, म्हणजे आपण जे नववीमध्ये शिकलेलो आहोत, आता त्याच्याशी रिलेटेड आपण हा पूर्ण चॅप्टर शिकलेलो आहोत, त्याचे सर्व सराव संच आणि संकीर्ण प्रश्नसंग्रह हे सुद्धा आपल्या चॅनलवरती नववीचे अपलोड केलेले आहेतच. आता याच्यामध्ये बघा काय आहे ती सुरुवात आपण आता बघूयात. तर दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे आता हे काय आहे आता आपण याच्यामध्ये थोडक्यात बघूया. फक्त आपण हे काय करूया, एक रिव्हिजन टाईप आहे ते फक्त आपण आता बघूया. त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे बघा, ज्या समीकरणामध्ये दोन चले वापरले जातात आणि चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी ही एक असते त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरणाचे म्हणतात. आता रेषीय समीकरण म्हणजे काय, थोडक्यात काय, तर जे काही चल असणार आहे म्हणजे ते एक्स असेल वाय असेल तर त्याचा जो घातांक आहे तो कसा असला पाहिजे, तर तो फक्त एकच असला पाहिजे. एकपेक्षा जर जास्त असेल तर ते रेषीय समीकरण नाही, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. हे आपण मागील इयत्तेतच अभ्यासलेले आहे. Ax अधिक by अधिक c बरोबर 0 हे दोन चलातील रेषीय समीकरणाचे सामान्य रूप आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक्स वाय आणि सी याचा जो घातांक आहे तो 1 आहे, काहीच नाही म्हणजे तो किती आहे तर तो 1 आहे. म्हणजेच हे काय आहे तर ते एक सामान्य रूप आहे की ते दोन रेषीय चलातील समीकरण आहे याचं. आता येथे ए बी सी या वास्तव संख्या असून आणि महत्त्वाचं म्हणजे ए बी आणि सी या कशा संख्या असल्या पाहिजे तर त्या वास्तव संख्या असणं आवश्यक आहे. वास्तव संख्या असून ए आणि बी हे एकाच वेळी शून्य नसतात हेही आपल्याला माहीत आहे. ओके, ठीक आहे. तर आता उदाहरण त्यांनी काय दिलेलं आहे बघा, 3x बरोबर 4y वजा 12 या समीकरणाचे. आता हे जे त्यांनी दिलेलं आहे समीकरण ते आपण कसं सोडवू शकतो, म्हणजे आता जे त्यांनी बरोबर चिन्ह दिलं त्याच्या अलीकडे सगळे आपण काय घेऊया ते चल घेऊया. म्हणजे 3x आपण आहे तसंच ठेवले, बरोबरच्या चिन्हापलीकडे 4y आहेत म्हणजे अधिक 4y आहे, हे जर आपण बरोबर चिन्हाच्या अलीकडे घेतले म्हणजे या साईडला घेतलं तर ते वजा 4y होणार. ठीक आहे, आणि जे वजा 12 आहे ते आपण बरोबर चिन्हाच्या म्हणजे ते डाव्या साईडला घेतलं तर अधिक वजाचं काय होईल तर ते अधिक होईल आणि बरोबर तिथं काय होणार आहे फक्त 0 राहणार आहे.
म्हणजेच ते समीकरण आपल्याला कसं मिळेल, 3x वजा 4y अधिक 12 बरोबर 0 आहे. तर हे काय आहे, ते सामान्य रूप आहे. आता याच्यामध्ये बघा खाली त्यांनी आपल्याला सारणी दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला ते रेषीय समीकरण आहे किंवा नाही हे आपल्याला काय करायचं आहे, सांगायचं आहे. ठीक आहे, हे फक्त रिव्हिजन आहे, आपल्याला फक्त ते शोधायचं आहे की ते समीकरण आहे किंवा नाही ते. आता याच्यामध्ये बघा पहिलं जे त्यांनी दिलेलं आहे ते आहे बघा 4m अधिक 3n बरोबर 12. तर त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे बघा की हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. ठीक आहे, कारण बघा m आणि एनचा जो घातांक आहे तो किती आहे, तर तो एकच आहे. आता दुसरं आपण बघूया 3x वर्ग वजा 7y बरोबर 13. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की बघा आता x जो घातांक आहे तो किती आहे बघा 2 आहे, त्याच्यामुळे हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. ठीक आहे, कारण का एक्सचा घातांक हा 2 आहे. त्याच्यानंतर तिसरं बघूया वर्गमुळात 2x वजा वर्गमुळात 5y बरोबर 16. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक्स आणि वायचा जो घातांक आहे तो किती आहे बघा, तर तो एकच आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा काय आहे, तर ते दोन चलातील रेषीय समीकरण आहे. त्याच्यानंतर आपण चौथं बघूयात 0x अधिक 6y वजा 3. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बघा एक्सचा जो सहगुणक आहे किंवा जे चल आपण त्याला म्हणतो तर तो किती आहे बघा, तर तो 0 आहे, है ना. म्हणजे आता ती 0 एकत्र नसायला पाहिजे, वरती आपण अटमध्ये बघितलेलं आहे ना, ते एकतर वास्तव संख्या असायला पाहिजे, कारण ते एका वेळी 0 नसता कामा नये. मग त्याच्यामुळे हे जे समीकरण आपल्याला दिसतं 0x अधिक 6y वजा 3 बरोबर 0, हे सुद्धा एक रेषीय समीकरण नाही. त्याच्यानंतर आपण पाचवं बघूया 0.3x अधिक 0y वजा 36. आता ह्याच्यामध्ये बघा 0y दिसते, चलाचा जो सहगुणक आहे तो 0 आहे, म्हणजे हे सुद्धा काय आहे, रेषीय समीकरण नाही. त्याच्यानंतर बघा खालचं आपण बघूया, खालचं बघा दिसते उदाहरण 4 छेद एक्स अधिक 5 छेद वाय बरोबर 4. आता या ठिकाणी जर आपल्याला दिसते एक्स छेदस्थानी एक्स आणि छेदस्थानी वाय, परंतु एक्स जर आपण अंशस्थानी नेलं तर त्याचा घातांक हा वजा 1 होतो आणि वायचा सुद्धा घातांक जर अंशस्थानी गेला तर तो काय होणार आहे, वजा 1 होणार आहे. त्याच्यामुळे हे सुद्धा दोन चलातील रेषीय समीकरण नाही. त्याच्यानंतर आपण शेवटचं बघूया 4 गुणिले एक्स वाय वजा 5 वाय वजा 8 बरोबर 0. आता हे काय बघा, तर याच्यामध्ये बघा एक्स आणि वाय 4ला जे सहगुणक आहे ते 4चे जे चल आहे ते एक्स आणि वाय आहे, तर एक्सचा घातांक 1 आणि वायचा घातांक 1, दोघांचा गुणाकार असला परंतु घातांकांची आपण बेरीज करतो, म्हणजेच एक्सचा घातांक 1 आणि वायचा घातांक 1, 1 अधिक 1 2, त्याच्यामुळे हे सुद्धा काय आहे तर रेषीय समीकरण नाही आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा आपल्याला हा जो चार्ट आहे तो सोडवायचा होता. आता याच्यामध्ये बघा एकसामायिक रेषीय समीकरण, याच्यामध्ये एक दोन उदाहरणे त्यांनी फक्त आपल्याला सोडवून दिलेले आहे. त्याच्यामध्ये दोन पद्धती आहेत, रीत 1 आहे आणि रीत 2 आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय लिहिलेलं आहे ते आता आपण बघूया.
तर बघा, जेव्हा आपण दोन चलातील दोन रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार करतो तेव्हा त्या समीकरणांना आपण काय म्हणतो तर एक सामायिक समीकरणे असे म्हणतो, बरोबर. आता मागील इयत्तेमध्ये एका चलाचा लोप करून समीकरणे सोडवण्याच्या पद्धतीचा अभ्यास केला आहे. आता ही त्याची आपण काय करणार आहोत, थोडक्यात आपण या ठिकाणी उजळणी घेणार आहोत. आता हे या ठिकाणी बघा, त्यांनी आपल्याला दोन उदाहरणे दिलेले आहेत. त्यातला पहिला कोणता आहे बघा, तर 5x वजा 3y बरोबर 8 आहे आणि दुसरा आहे 3x अधिक y बरोबर 2. अशा पद्धतीने बघा ही उदाहरणं सोडवण्यासाठी आपल्याला दोन समीकरणांची आवश्यकता असते. आता पहिलं जे त्यांनी रीत दिलेलं आहे ते सुद्धा आपण मी तुम्हाला जस्ट सांगते. हे तर आपण सोडवलेलंच आहे, पण हे आपण कशा पद्धतीने सोडवलेलं आहे ते आपण पहिली रीत या ठिकाणी बघणार आहोत. पहिलं आहे बघा, जे त्यांनी समीकरण दिलेलं आहे त्याला आपण इक्वेशन 1 मांडलेलं आहे. इक्वेशन 1 कोणतं आहे, 5x वजा 3y बरोबर 8, इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 आहे 3x अधिक y बरोबर 2. आता हे दोन्ही इक्वेशन आपण एकाखाली एक मांडून घेतलेले आहेत. आता जर तुम्ही आता काय करायचं बघा, वायचे जे सहगुणक आहेत दुसरे जे इक्वेशन आहे तो वायचा सहगुणक 1 आहे आणि इक्वेशन 1मध्ये वायचा सहगुणक हा 3 आहे. मग आपल्याला तो बॅलन्स करण्यासाठी आपण काय करणार आहोत तर इक्वेशन 2ला म्हणजे समीकरण 2ला आपण 3 ने गुणूया. म्हणजेच या ठिकाणी दोन्हीही इक्वेशनला म्हणजे दोन्ही समीकरणाचे जे वायचे सहगुणक आहेत ते काय होतील, 3 आणि 3 प्रत्येकी 3 3 होतील. आपण काय करूया, इक्वेशन 2ला 3ने काय करूया, गुणूया. म्हणजेच ते इक्वेशन 2ला आपण काय करू, 3ने गुणल्यानंतर आपल्याला नवीन समीकरण काय मिळणार आहे तर बघा 3 गुणिले 3 म्हणजेच 3 त्रिक 9x मिळेल, अधिक 3ला प्रत्येक आपल्याला गुणायचं आहे म्हणजेच 3 गुणिले y म्हणजेच 3y होईल आणि बरोबर 2 गुणिले 3 म्हणजेच किती होईल, 3 2 7 आहे. 3ने आपण काय केलं आहे, समीकरण 2ला गुणलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि नवीन जे समीकरण आपल्याला दिसते 3ने गुणून ते इक्वेशन नंबर 3 आपण मांडलेलं आहे. आता हे आपले इक्वेशन नंबर 3 झालं. आता याच्यातून आपण काय करायचं आहे, आता याच्या खाली जे आपलं पहिले समीकरण आहे ते काय करायचं आहे आपल्याला मांडायचं आहे. आता आपण काय करणार आहोत बघा, इक्वेशन 3 आणि इक्वेशन 1चा तुम्ही ऑब्झर्व करायचं आहे. अधिक 3y आहे आणि वजा 3y आहे. मग आता याची आपण काय करणार आहोत, बेरीज करणार आहोत. जर आपण या ठिकाणी वजाबाकी केली तर काय होईल बघा, ऑलरेडी वजा 3y आहे आणि जर मी पुन्हा वजा केलं तर ते वजा वजा अधिक होईल, म्हणजेच 3y आणि 3y total आपल्याला 6y मिळतील. आपल्याला या ठिकाणी वायची किंमत 0 आणायची आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत, आपण इक्वेशन 3 आणि इक्वेशन 1 यांची काय करणार आहोत, आता बेरीज करणार आहोत. म्हणजेच काय येईल बघा, आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, म्हणजे बघा आता 5x वजा 3y बरोबर 8 आणि 9x अधिक 3y बरोबर 6. आता ह्याची आपण काय करणार आहोत, बेरीज करणार आहोत. म्हणजे आता बघा 9x अधिक 5x किती झाले तर ते 14x झाले, वजा 3y अधिक 3y काय झाले कॅन्सल, आणि 8 आणि 6 किती झाले बघा तर 14 झाले, म्हणजे 14x बरोबर 14 झाले. एक्सची किंमत किती आली, जर 14ने जर आपण पलीकडे नेलं तर ते 14 भागिले 14 म्हणजेच एक्सची किंमत आली किती, तर ते एक्सची किंमत आपल्याला 1 मिळालेली आहे. ठीक आहे, आता ही आपण एक्सची किंमत एक्स बरोबर 1 ही किंमत आपण कुठे ठेवणार आहोत, तर ते समीकरण आपल्याला 2 मध्ये ठेवायचे आहे, म्हणजे आपल्याला वायची किंमत आरामात मिळेल. मग आता आपण बघा 3 गुणिले एक्स म्हणजे 3 गुणिले 1 किती झाले, 3 झाले, अधिक वाय बरोबर 2. ठीक आहे, मग 3 अधिक वाय बरोबर 2, मग वायची किंमत आपण कशी करणार बघा, 2 आहे तशीच ठेवायचे, अधिक तर नाहीत पलीकडे गेले की काय होणार, तर ते वजा 3 होणार, म्हणजेच 2 वजा 3, म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बघा. आता इथं काय बघा, वाय बरोबर 2 वजा 3 झाले है ना, वजा 3 झाले, म्हणजेच वाय बरोबर आता 2 वजा 3 आहे ना, 2 वजा 3 म्हणजेच वजा 1, कारण का बघा 2 वजा 3 मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तराला सुद्धा वजा चिन्हच येईल, त्याच्यामुळे वायची किंमत किती आलेली आहे बघा, वाय बरोबर वजा 1 आलेलं आहे. आता त्याच्या उकल कोणत्या कोणत्या झाला, पहिल्यांदा एक्सची किंमत 1 आली आणि वायची किंमत आता वजा 1 आली, म्हणजेच दिलेल्या समीकरणाचे उकल कोणते आहेत बघा, एक्स वाय म्हणजेच 1 आणि वजा 1 अशी आपण ती लिहितो. दुसरी रीतसुद्धा तुम्हाला माहिती आहे, इथं काय सांगायची काय एवढी आवश्यकता नाही. आता हे जे उदाहरण आहे ते उदाहरण आपण आता या ठिकाणी सोडवूया. याचेसुद्धा तुम्हाला काय आहे, एक फक्त याचा तुम्हाला सराव होणार आहे. आता याच्यामध्ये दोन उदाहरण दिले आहेत आपण, हे जे पहिलं उदाहरण आहे ते आपण काय करूया, सॉल्व करूया. आता बघा ते दिलेलं आहे आपल्याला 3x अधिक 2y बरोबर 29 आणि 5x वजा y बरोबर 18. ठीक आहे, आता हे जे समीकरण आहे त्यात आपण काय करूया बघा, त्यांनी आपल्याला थोडक्यात गाळलेल्या जागा त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत ना, ते आपल्याला फक्त त्या रिकाम्या जागा ज्या आहेत ते भरायच्या आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीचं ते आहे. हे आपण सोडू शकतो, कारण कसं आहे हे आपण एकतर पाठीमागच्या वर्षी सोडलेलं आहे आणि ह्याने फक्त आपल्याला काय होईल, एकतर सराव होईल, त्यामुळे हे आपण आता सोडूया. आता बघा दिलेली समीकरणे वाय या चलाचा लोप करून आपण काय करणार आहोत, आता सोडवणार आहोत आणि त्यासाठी खालील चौकटीत योग्य संख्या लिहा. आता बघा, आता या ठिकाणी समीकरण 2 कोणतं आहे बघा, तर या ठिकाणी ते दिसते तुम्हाला बघा, या ठिकाणी आहे, म्हणजेच 5x वजा y बरोबर 18 हे आपल्याला दिसते की ते समीकरण 2 आहे. मग आता याला आपण काय करणार आहोत बघा, समीकरण 2ला आपण 2 ने गुणूया. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल बघा, हे समीकरण 2 आहे. आता या समीकरण 2ला आपल्याला 2 न का गुणायचं आहे, तर या ठिकाणी समीकरण तुम्ही 1ला बघू शकता, वायला सहगुणक 2 आहे आणि समीकरण 2 मध्ये वायला सहगुणक नसल्यामुळे इथं सुद्धा आपण समीकरण 1 प्रमाणे समीकरण 2ला आपण वायला म्हणजेच 2 ने गुणणार आहोत. आता 2 ने गुणल्यानंतर काय होईल बघा, इथं आता इथं आपण रिकाम्या जागा भरूया, म्हणजेच 5x गुणिले काय येईल बघा, 2 ने गुणाचे म्हटल्यावरती इथं काय येतील तर 2 येतील. ठीक आहे, 5x गुणिले 2 वजा वाय गुणिले, आता वायला सुद्धा आपल्याला कितीनेच म्हणजे इथं सुद्धा संख्या येणार आहे 2च येणार आहे, बरोबर 18 गुणिले 18ला सुद्धा आपल्याला कितीने गुणायचं आहे 2नेच गुणायचं आहे, म्हणजेच प्रत्येक या ठिकाणी त्यांनी बॉक्समध्ये 2 2 2 येणार आहेत. आता बघा 5 दुनी 10x आलेले, ठीक आहे, वजा 2 गुणिले वाय म्हणजेच वजा 2 वाय आणि 18 दुनी किती झाले तर या ठिकाणी 36 झालेले आहेत. तर संख्या किती येईल बघा तर 36 येईल. ठीक आहे, आता समीकरण 1 मध्ये समीकरण 3 आपण काय करणार आहोत, मिळवणार आहोत. आपलं समीकरण 3 कोणतं आहे बघा तर 10x वजा 2y बरोबर 36 हे आपलं समीकरण 3 झालं आहे. आता बघा समीकरण 1 कोणतं आहे बघा तर हे आहे, तर हे आपण आता लिहिलूया 3x अधिक 2y बरोबर 29. आता याच्यामध्ये समीकरण आपण 3 मिळवणार आहोत है ना, मग याच्या ठिकाणी समीकरण 3 काय इथं आहे बघा वरती 10x त्याच्यानंतर कोणता आहे वजा 2y आणि बरोबर 36. ठीक आहे, तर हे मी खोडते. ठीक आहे, हे तुम्हाला माहीत आहे. तर यांची जर आपण वजाबाकी केली तर किती ना बघा, म्हणजे आता हे काय करूया आपण आता या ठिकाणी मिळवू, म्हणजे आपल्याला ॲडिशन करायचे. म्हणजेच आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते 10x वजा 2y बरोबर 36. ओके, आता बघा 3x अधिक 10x किती झाले बघा तर ते झाले 13x. मी या ठिकाणी लिहिते 13x झाले प्लस 13x झाले, त्याच्यानंतर आता बघा वजा 2y आणि अधिक 2y किती झाले 0 झाले आणि बरोबर आता या ठिकाणी किती 29 आणि 36, 29 अधिक 36 किती झाले बघा तर ते झाले 65. म्हणजेच 13x बरोबर 65. x जर आपण या साईडला ठेवला म्हणजेच 65 भागिले आपण किती केले 65 भागिले आपण 13 केले, x बरोबर 65 भागिले 13, तेरी पाचे 65 म्हणजेच एक्सची किंमत आपल्याला किती मिळालेली आहे बघा तर ती 5 मिळालेली आहे. बघा आता इथे x बरोबर 5 ही किंमत आपण समीकरण 1 मध्ये ठेवूया. ठीक आहे, म्हणजे 3x अधिक 2y बरोबर 29, 3 गुणिले आता इथे किती बघा एक्सची किंमत आहे ती आपल्याला आहे 5, मग या ठिकाणी आपण एक्सची किंमत लिहिणार आहोत, एक्सची किंमत आहे 5 अधिक 2y बरोबर 29. आता 3 5 15, इथे किती येणार आहेत तर ते 15 येतील, 15. ओके, 15 अधिक 2y बरोबर 29. म्हणजेच आता आपण वायची किंमत आपण करणार आहोत 2y बरोबर 29 वजा 29 वजा काय करणार आहोत तर या ठिकाणी हे जे 15 आहे ते या साईडला आपण लिहूया. आता 29 वजा 15, 29 मधून 15 गेले किती राहिले तर या ठिकाणी राहिले 14, म्हणजेच 2y बरोबर 14, म्हणजेच वायची किंमत किती आली 7 दोन्ही 14, म्हणजेच इथं वायची किंमत आपल्याला 7 भेटलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा आपल्याला हे जे उदाहरण आहे ते सोडवायचे आहे. आपण बाकीचे जे उदाहरण आहे ते सुद्धा अशाच पद्धतीने सोडवू शकतो.
ओके, तर अशाच पद्धतीने हे जे थोडक्यात त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. आता याच्याशी संबंधित जो आपल्याला सरावसंच 1.1 जो आहे तो सुद्धा आपण सोडवलेला आहे आणि त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला या रिलेटेड शॉर्ट्समध्ये किंवा या व्हिडिओखाली मी तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून दहावीचे गणित आणि गणित भाग 1 आणि गणित भाग 2चे सर्वचे सर्व व्हिडिओ तुम्हाला मोफत मिळतील. Till then take care, bye.